सगळ्या दोस्तांना आणि दोस्तिणींना सगळ्यांना राम राम. ती कसर तुम्ही भरून काढली त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आम्ही सगळ्यांनी कॉलेजला ऍडमिशन घेतलं, जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी, आणि आता दोन हजार चोवीस म्हणजे चाळीस वर्ष झाली. आमची मैत्री आमची मैत्री चाळीशीची झाली. आणि सगळ्यांना माहिती असेल आपल्याकडे सोळावं सोळावं वरीस धोक्याचा असतो. साठीला आदमी सठिया गया म्हणतात, पण चाळीशीला काय म्हणतात? चाळीशीला नेहमी चावट चाळीशी म्हणून ओळखतात. चावट चाळीशी. कारण या वयामध्ये, मैत्रीच्या या वयामध्ये लोक अशा टप्प्यावर आलेले असतात की अर्ध जीवन बघून झालेलं आहे, सगळे भले बुरे अनुभव पाठीशी गाठीशी लावलेले आहेत, आणि आता पुढे अच्छा आहे. हे सगळं पु ल देशपांड्यांचं आहे. पु ल देशपांडेंनी त्यांच्या चाळीशी नावाच्या लेखामध्ये हे सगळं लिहून ठेवलेलं आहे. त्यांचीच वाक्य त्यांच्याकडनं उसने घेतो. त्यांच्या लेखात त्यांनी म्हटलंय, सगळे भले बुरे अनुभव पाठीशी आल्यानंतर या खेळाचे नियम आता समजले आणि आता पुढे इथून नवीन डाव खेळायला सुरुवात. अशा आयुष्यात पोहोचलेलो आहोत. जून मध्येच खरं म्हणजे पावसाळी अधिवेशन साजरं करायचं होतं आणि पावसाळ्यामध्येच चाळीशीचा हा महोत्सव साजरा करायचा होता, परंतु या ना त्या कारणाने लांबत गेलं. परंतु जो होता है अच्छे के लिए होता है, आणि म्हणून आजचा योग हा अतिशय सुंदर असा जुळून आलाय. आणि याचं कारण म्हणजे अत्यंत अभिमानास्पद असं आमचे वर्गमित्र माननीय शेखरजी निकम साहेब हे सलग दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. आणि हा आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय अभिमानाचा आणि मानाचा बिंदू आहे. आणि आज आपल्यावरच्या प्रेमासाठी म्हणून ते रत्नागिरी, मला वाटतं इथून एक दोनशे किलोमीटर, रत्नागिरी इथून जवळजवळ दोनशे किलोमीटर आहे, आणि रत्नागिरीवरून ते खास या कार्यक्रमाला हजर राहण्यासाठी म्हणून निघालेले आहेत आणि कदाचित साडेनऊ पावणे दहा पर्यंत ते इथे पोहोचतील. एकदा ते येण्याच्या आधीच एकदा आपण त्यांच्यासाठी जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करूया. हा योग जुळून यायचा होता आणि तो योग जुळून आणला आमच्या पोलीस दादांनी. पोलीस दादा आज त्यांचे प्रदीर्घ सेवा पूर्ण करून निवृत्त होत आहेत. त्याच्यासाठी सगळ्यांनी एकदा आपल्या पोलीस नागपूरला होता ना, तो नागपूरला होता. Central avenue police station, तहसील पोलीस स्टेशनच्या समोर असा त्याचा पत्ता होता. आणि त्यावेळेला मी पण नागपूरला होतो. आणि पोलीस दादांच्या सोबत पोलीस स्टेशनला जाणे, मी आयुष्यात पहिल्यांदा पोलीस स्टेशन या दादाबरोबर बघितलं आणि त्याच्यानंतर परत नाही गेलो. संध्याकाळच्या वेळी असे भरपूर काही काही लोक धरून धरून तिथं आणलेले होते आणि पोलीस दादा त्यांची हजेरी घेत होते, ते मी पाहिलेलं आहे. त्याच्यापासून मी याच्याशी पण जपून असतो. फार त्याची चेष्टा करायचं तेव्हापासून सोडलंय मी.
उद्यापासून करायला काय हरकत नाही.
हा, उद्या रिटायर झाला आता काय. आमचा दुसरा पोलीस, अरे बोल, भयंकर कौतुक या माणसाचं. आयुष्यभर पोलीस म्हणून नोकरी केली आणि नोकरीतून रिटायर होता होता वकील झाला. म्हणजे याच्यासारखं मोठं कौतुकास्पद दुसरं काही असूच शकत नाही. म्हणजे नोकरी पूर्ण झाल्यानंतर लोक म्हणायच्या मागे लागतात, तिथं हा माणूस वकील होतो. आणि आता आमच्या दुसरा हायकोर्टचा वकील जयदेव. लोकांनी ऍग्रिकल्चर होऊन काय काय केलं, हे वकील, ऍग्रिकल्चर आणि वकील अवघड आहे. म्हणजे या सगळ्या लोकांना आम्ही अतिशय म्हणजे शतशः नमन करतो, वंदन करतो. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीचं मला अतिशय कौतुक वाटतंय, कारण एवढ्या लांबून लांबून शॉर्ट नोटीस मध्ये का होईना, रस्ता चुकत चुकत का होईना, आमचे डुमरे रस्ता चुकले, जुन्या आठवणी शोधत शोधत कुठे गेले त्यांचं त्यांना कळलं नाही. आणि फार मुरुड बिरुड ते तिकडचा जे रस्ते आपल्याला कधी माहित पण नाही ते सगळे शोधून आले. आल्यानंतर त्यांनी सांगितलं गुगलनी चुकवलं वगैरे, पण खरी गोष्ट अंदर की बात जाऊ दे, आता ओपन करायची नसते. गेल्या काही महिन्यांमध्ये, कारण आपली बॅच हळूहळू जशी वयाने अनुभवाने समृद्ध होत गेली तसे बरेचसे आपले सहकारी गेल्या काही वर्षांमध्ये, गेल्या काही महिन्यांमध्ये सेवानिवृत्त झाले आणि नवीन इनिंग खेळायला मोकळे झाले. आपण सगळ्यांनी टप्प्याटप्प्याने त्या सगळ्यांचं कौतुक करूया, या ठिकाणी त्यांना बोलूया. एक जस्ट कार्यक्रमाची सुरुवात करण्यासाठी म्हणून मी या ठिकाणी आपल्याला काही गोष्टी सांगायला आलो. आपण सगळ्यांनी शांतपणे ऐकलं, धन्यवाद. Thank you very much. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आमचे नेहमीचे गुरुजी आता करतील असं मी आपल्या सर्वांच्या वतीने गुरुजींना निमंत्रण.
काही वर्षांमध्ये त्यांनी रिटायर झालेले आहेत असं म्हणूया आपण त्यांना. त्यांचा एकेकाचा एक एक टोपी आणि टोपी देऊन सत्कार करूया आपण. बाकी तर काय राहणार, टोपी घालून टोपी देऊ आपण त्यांना, प्रत्येकाला एक एक टोपी देऊ आणि बाकीच्यांना नंतर करू आपण. जे रिटायर व्हायचे त्यांना पण देऊ, पण त्यांना नंतर देऊ. तर प्रथम चला सर्वात पहिलेच रिटायर झालेले आहेत.
सुस्वागतम, सगळ्यांचं सहर्ष स्वागत.
तिथून पुढून बोल, तिथून रेंज येते.
आपल्या चाळीस वर्ष पूर्ण केल्यानंतर भेटतोय, अत्यंत कौतुकास्पद विषय आहे हा. अगोदर सगळ्यांनी टाळ्यांचा गडगडाट करावा.
सेवेत आहेत, सध्या काम करतायत असं.
Satish Jadhav, doctor Missus Satish Jadhav.
Sudhir कुठून रिटायर झाला? सुधीर कशात होता?
कशात होता थोडं इंट्रो.
सुधीर, तुझा इंट्रो पाहिजे. सुधीर.
शिक्षक त्यांनी विद्यार्थी घडवण्याचं अत्यंत पवित्र असं काम केलेलं आहे.
आपल्या बॅच ए बॅच.
ए थांब रे जरा, थांब थांब थांब. राणेने पण व्ही आर एस घेतली.
दुसऱ्यांना जरा त्यांचा नरेंद्र राणे यांनी इंडोफिल या कंपनीमध्ये अत्यंत उत्तम असं काम केलं आहे. ही संधी नंतर मिळेल.
नीट काय माहिती का, ती रिटायरमेंट ना डोक्यात असते. मग मी जेव्हा व्ही आर एस घेतली आणि रिटायर झालो तेव्हा लोकांनी विचित्र विचित्र प्रश्न विचारले, आता काय करणार? म्हटलं वन वे विजा होणार. काही कुत्रेपाळा पण म्हणतात, कोण म्हणतं वृद्धाश्रमात काम करा. असं काय जमतं का आपल्याला? नाही जमणार. मग म्हणून मी माझा धंदा चालू केला. काय धंदा नाही, डोक्याने पण.
वहिनी या, या. काळे वहिनी या, काळे वहिनी या.
या वहिनी या.
फोटो घ्या, फोटो घ्या. एल एल एम करणार, L L M, L L M कर.
पुजारी टोपी घाला.
वकील ये ये वकील.
टोपी घालूया.
दोघंही
यांनी जीएसटी विभागात अत्यंत वाखाणण्याजोगं काम केलेलं आहे.
जीएसटी माफ करून टाकले आजच्या कार्यक्रमात.
त्यांनी कमिशनर म्हणून रिटायर झाले.
थोडासा अजून प्रेस करा.
आणि ते सगळ्यांचे गुरु झाले.
अतिशय सुंदर.
सेवानिवृत्त झालेले आहे. त्यांचा पण टोपी घालून इथं सत्कार करण्यात येत आहे. एस सी पाटलांना विनंती करतो.
अरे भरपूर
टोपी घाला.
शिक्षण अधिकारी होता तो.
पण व्हिडिओ अनेक वर्ष चालू होता हे तुम्हाला माहीत नसेल.
महिला विकास अधिकारी.
आमच्या दृष्टीने तो व्हिडिओच.
महिला व बाल विकास.
त्याची टोपीच बसत नाही.
एस ए पाटील.
दरीपकर पाडतोय तुझा कॅमेरा. पाडणार पाडणार बघ.
ग्राम विकास अधिकारी.
अरे मामा राहिला ना आपला.
ए, अरे ते राहिला.
वहिनी या, वहिनी या, दुराबे वहिनी या. त्यांनी टोपी घालावी.
टोपी घाल त्याला. हा, ये, ये.
Big hand.
हो, हो.
सगळ्यांचे लाडके व्यक्तिमत्व आणि कविवर्य
तूच बोल की तूच नाही तर.
याला देखील अ, तो सेवानिवृत्त झालेले आहे आणि चांगल्या पद्धतीने काम केलेले आहे. अ, अ, उदय भोसले हे त्यांना टोपी घालले.
टोपी घाला, टोपी घाला.
टोपी.
टोपी घाला.
वहिनीने घ्या.
वहिनी या तुम्ही पण.
टोपी टोपी.
एक, अ, प्रथम श्रोते एन सी राणे यांना इथं आमंत्रित करतो कवीचा सत्कार करावा.
ये बाबा, ये.
प्रथम श्रोता.
प्रथम
अ, तू
वहिनी या तुम्ही.
एक शीघ्र कविता होऊन जाते.
अरे रात्र आपलीच आहे, थांबा जरा.
हा, जरा. त्याला एवढा एवढ्या घाईत नाही त्याला. औषध
मी पण नाही.
एक आपसात नका रे जरा.
Sorry sorry please please sorry.
एक ज्याच्याकडे माईक आहे त्याला बोलू दे.
गेट टुगेदरला हे तीन महत्वाचे कारण होते. एक अ, शेखर आमदार झाला म्हणून आपण कार्यक्रम ठेवलेला होता. आपल्याला चाळीस वर्ष पूर्ण झाले म्हणून ठेवलेला होता. आणि राजन सस्ते आजच रिटायर्ड झालेले आहे. त्यांचा सत्कार आपल्याला करायचा आहे. कोणाला बोलवायचं सर?
येतील मोकलला बोलवतो मी आता.
हा, चल.
सत्कार करताना
या या या.
अजून कोण राहिले?
नाही नाही बा-
नाही होणार आहे.
चालले चालले.
वाव.
हे बाजूला का दिसणार नाही. राजेश सस्तेचा प्रेम देऊन विशेष सत्कार करत आहे.
ये ना, टोपी घालून चला.